नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नानांचा राजकीय सामाजिक वारसा जबाबदारीने पुढे नेणार पृथ्वीसिंग नाईक. ॲडव्होकेट भगतसिंग नाईक नाना यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपन्न. परमपूज्य स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्था शिराळाचे अध्यक्ष तसेच पंचायत समिती शिराळाचे माजी सभापती ॲडव्होकेट माननीय भगतसिंग नाईक नाना यांची राजकीय सामाजिक कामाची शृंखला मोठी असून हाच वसा आणि वारसा आम्ही सक्षमपणे सांभाळू, असे प्रतिपादन परमपूज्य स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्थेचे उपाध्यक्ष तथा युवा नेते पृथ्वीसिंग नाईक बाबा यांनी केलं. ते ॲडव्होकेट माननीय भगतसिंग नाईक नाना यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिर तसेच विविध उपक्रमाच्या कार्यक्रमात बोलत होते. ते पुढे म्हणाले, स्वर्गीय बाबा यांचा वारसा नानाने सक्षमपणे सांभाळला. प्रबोधिनी आणि पंचायत समिती या माध्यमातून अनेक लोकाभिमुख उपक्रम त्यांनी पार पाडले. आता इथून पुढचा प्रवास देखील नानांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी होणार आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र राहून काम करायचे आहे. यावेळी व्यासपीठावर ॲडव्होकेट भगतसिंग नाईक नाना, सचिव विश्वप्रताप सिंग नाईक दादा, विश्वास उर्फ बंडा कदम, बाबासो कदम, रफिक अत्तार, सचिन शेट्टे, प्राचार्य राजेंद्र बनसोडे, प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी यादव, शिराळा तालुका न्यूज प्रतिनिधी.